मंडळी, गेल्या व्हिडिओमध्ये आपण रिंकू राकेशनाथ यांच्याविषयी बोललो होतो आणि एक चांगला व्यवस्थापक कसा असतो हे त्यातून आपण सांगितलं होतं. या व्हिडिओनंतर अनेकांनी मला विचारलं की व्यवस्थापक चांगला असतो म्हणजे नक्की काय असतो. म्हणजे रिंकू राकेशनाथ यांची तळमळ, माधुरी दीक्षित यांना जास्तीत जास्त चांगले चित्रपट मिळावेत याकरता त्यांनी केलेली धडपड ही नक्कीच स्पृहणीय आहे. पण मॅनेजर चांगला असणं म्हणजे नक्की काय, त्याच्याकडे नक्की काय असावं लागतं असं बऱ्याच जणांनी विचारलं. कारण जर नुसत्या तारखाच बघायच्या असतील तर मॅनेजर का हवा, तर मंडळी तसं नाहीये. आणि चांगला मॅनेजर असला की माधुरी दीक्षित सारखा इतिहास निर्माण होण्यास मदत होते आणि चांगला मॅनेजर नसला तर आत्ता जे उदाहरण सांगणार आहे ना तसं काहीतरी होतं. आणि ही कहाणी आहे नव्या सहस्त्रकातल्या म्हणजे 2000 सालानंतरच्या जो कालखंड होता त्या कालखंडातल्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीची आहे. ही कहाणी आहे कहो ना प्यार है या चित्रपटातून प्रसिद्ध झालेल्या अमिषा पटेल यांची. आणि अमिषा पटेल यांनी स्वतः ती कहाणी सांगितली आहे की चांगला मॅनेजर, चांगला व्यवस्थापक नसल्याने त्यांना कसं एकदा मोठं नुकसान भोगावं लागलं होतं. तर ऐकूया अमिषा पटेल आणि त्यांच्या व्यवस्थापकाची कहाणी, the good manager and the bad manager. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल Sumearthमध्ये. तर मंडळी, झालं असं, साधारण 2000 साली कहो ना प्यार है आला, सुपरहिट झाला. त्यानंतर गदर आला, गदर तर मेगा हिट झाला. ह्या दोन प्रचंड चित्रपटांच्या यशानंतर अमिषा पटेल ह्या सगळ्याच निर्माता दिग्दर्शकांना आपल्या चित्रपटात हव्या होत्या. पण अमिषा पटेल यांनी सांगितल्यानुसार त्यांच्या व्यवस्थापकाकडे ती दृष्टी नव्हती. कुठले चित्रपट चांगले, कुठले दिग्दर्शक निर्माते चांगले याचं भान त्यांच्या व्यवस्थापकाला नव्हतं. त्यामुळे अनेक चांगले चित्रपट त्यांच्या हातून गेले. त्याविषयीचा किस्सा सांगताना वानगी दाखल त्या उदाहरण देताना सांगतात की त्यांचा हमराज हा चित्रपट पूर्ण होण्याच्या मार्गावर होता आणि हमराजचं डबिंग का काहीतरी होतं म्हणून त्या स्टुडिओमध्ये गेल्या होत्या आणि त्याच्या बाजूच्या स्टुडिओमध्ये कर्मधर्म संयोगाने चलते चलते हा जो शाहरुख खान यांचा चित्रपट आहे त्याचं पोस्ट प्रोडक्शनचं काम चाललं होतं, म्हणजे निर्मिती पश्चात काम चाललं होतं. तर अगदी बाजूबाजूलाच काम चाललेलं असल्याने अमिषा पटेल जाऊन शाहरुखना भेटल्या, शाहरुख भेटले, हाय हॅलो झालं आणि मग शाहरुख म्हणाले, "Come, I will show you a film of mine that you rejected." म्हणजे शाहरुख हे अमिषा यांना असं सांगत होते की माझा एक चित्रपट जो तुम्ही नाकारलाय तो चित्रपट मी तुम्हाला दाखवतो. अमिषा यांना कळेच ना, कारण अमिषा यांनी शाहरुख यांचा कुठला चित्रपट नाकारलाच नव्हता, किंबहुना त्यांच्याकडे शाहरुख खानच्या कुठल्या चित्रपटाची ऑफर ही आलीच नव्हती. अमिषा यांनी विचारलं, "सर, आप किस फिल्म की बात कर रहे?" बोला, "चलिए दिखाता हूं." मग त्यांनी त्या त्या चित्रपटाचा रशेस अमिषा यांना दाखवल्या शाहरुख खाननी आणि सांगितलं की ये फिल्म है चलते चलते. आणि ह्या चित्रपटाकरता शाहरुख खान यांना अमिषा पटेल ह्या नायिका म्हणून हव्या होत्या.
आणि मग अमिषा पटेल चाट पडल्या त्यामुळे की मला हे माहितीच नाहीये. तेव्हा शाहरुख खान यांनी असं सांगितलं की शाहरुख खान यांनाच नाही तर जुही चावला, ज्या या चित्रपटाच्या निर्मितीमध्ये अगदी पूर्णपणे इन्व्हॉल्ड होत्या, त्यांना काहीही करून अमिषाच या चित्रपटाकरता नायिका म्हणून हव्या होत्या आणि चित्रपटाचे दिग्दर्शक अझीज मिर्झा यांचीही अमिषा हीच पसंत होती. मात्र झालं असं की जेव्हा या निर्मिती संस्थेकडून अमिषा पटेल यांच्या व्यवस्थापकाशी संपर्क साधला गेला तेव्हा त्या व्यवस्थापकाने असं सांगितलं की अमिषा या बिझी आहेत, त्यांच्याकडे डेट्स नाही आहेत, त्यामुळे त्या हा चित्रपट करू शकत नाहीत. मंडळी, तांत्रिकदृष्ट्या हे उत्तर बरोबर वाटतं, मात्र एक व्यवस्थापक म्हणून आपल्याला माहीत असायला हवं की कुठली निर्मिती संस्था, कुठला नट, कुठला चित्रपट, कुठला दिग्दर्शक, कुठला लेखक हा जास्त महत्त्वाचा आहे आणि कुणाला जास्त महत्त्व द्यायचं. तो काळ असा होता की शाहरुख खान यांच्या सर्वाधिक उच्चेचा काळ होता. अशा वेळी शाहरुख खान यांच्यासोबत काम करायला मिळणं हे कुठल्याही नटीकरता जास्तीत जास्त किफायतशीर ठरलं असतं, पुढच्या कारकिर्दीच्या दृष्टीने जास्त चांगलंच ठरलं असतं. पण हे लक्षात न घेता अमिषा पटेल यांच्या त्या व्यवस्थापकाने सरळ सांगितलं की तारखा नाही. मंडळी, तारखा नसतील तर त्या कुठून तरी जोडता आल्या असत्या. जसं आपण बघितलं की बोनी कपूर यांनी एन चंद्रांना सांगितलं की तेजाबमध्ये अनिल कपूरलाच घ्या, काहीही करून अनिल कपूर मॅनेज करेल आणि इच्छा असेल तिकडे मार्ग निघतो. ते होऊ शकलं असतं पण ते झालं नाही. हे सगळं ऐकल्यावर अमिषा पटेल यांना इतका धक्का बसला आणि इतकं दुःख झालं. तेव्हा त्यांनी एक वाक्य म्हटलं की I would have used my clone to make this film, to do this film. म्हणजे मी माझ्यासारखा एक दुसरा जीव तयार केला असता आणि हा चित्रपट केला असता, पण केला नक्की असता. मी बिझी असले असते नसले असते तरीही मग हा चित्रपट मी केला असता. पण त्यांना हे माहितीच नव्हतं की हा चित्रपट त्यांना ऑफर झालाय आणि परस्पर त्यांच्या व्यवस्थापकाने तो चित्रपट धुडकावून लावला आणि केवढं नुकसान झालं बघा. कारण त्यानंतर राणी मुखर्जी यांची कारकीर्द जी काही सुसाट पळू लागली ती एका वेगळ्याच ग्राफवर गेली. असो मंडळी, तर नशिबाचा सुद्धा भाग असतो, परंतु व्यवस्थापकाचा मुद्दा होता म्हणून चांगल्या व्यवस्थापकाला या सगळ्या खाचाखोचा माहीत असाव्या लागतात, त्याला अपडेट असणं खूप गरजेचं असतं. इंडस्ट्रीत सध्या कोण चांगलं काम करतंय, कोण उदयोन्मुख आहे, कोण उभरतंय आणि किसके सितारे थोडेसे गर्दिश में जा रहे हैं, हे सगळं माहीत असायला लागतं. आणि भावनिक होऊन चालत नाही, थोडंसं प्रॅक्टिकली या सगळ्याकडे बघून त्यानुसार निर्णय घ्यावे लागतात आणि त्यानुसार आपली प्राथमिकता म्हणजेच आपली प्रायोरिटी ठरवायला लागते. So friends, this is about good manager and bad manager. Thank you. तर मंडळी, असे किस्से आपल्याला ऐकायचे असतील तर अर्थातच आमच्या Sumearth चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला आपण फॉलो कराच आणि आपण खूप छान प्रतिसाद देता त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि काय सांगू, एकच एकच फक्त इच्छा आहे, या धर्तीवरचं जे काही चांगलं, जे सर्वोत्तम, ते वेचून आपल्यासमोर सादर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न Sumearth.